आहे. आज सांगली जिल्ह्यातल्या विविध पुरोगामी पक्ष संघटना 2-3 मागण्या घेऊन आम्ही SP साहेबांना सांगलीला इथं मुख्यालयात भेटलो. त्यांना एक निवेदन दिलं की सांगली जिल्ह्यामध्ये निवडून आलेला लोकप्रतिनिधी अल्पसंख्याक समाजाचं सैराट करू आणि त्याला मी बक्षीस देतो असं जाहीरपणानं आव्हान करतोय आणि हा गृहमंत्री आणि हे गृहमंत्रालय आणि पोलीस प्रशासन झोपेचं सोंग घेतंय, ते जागे होणार आहेत का नाहीत हा सवाल विचारायला आम्ही आलो. ठरल्याप्रमाणे ते झोपेचं सोंग त्यांचं काही तुटलेलं नाही आणि त्यांनीही अजूनही प्रशासनानं झोपेचं सोंग घेतलेलं आहे. हे झोपेचं सोंग ह्या सांगली जिल्ह्यातली क्रांतिकारी जनता खपवून घेणार नाही. कायद्याचं पालन तुम्हाला करावं लागेल आणि कायद्यानंच वागावं लागेल. कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे, मग ते गोपीचंदसाठी पण सारखा आहे आणि सामान्य माणसासाठी पण सारखाच आहे. हे लक्षात आणून द्यायला आम्ही इथं आलो होतो. आम्ही त्यांना निवेदन दिलं, त्यांनी ते स्वीकारलं. आता त्यांच्या योग्य कारवाईची आम्ही वाट बघतोय, परंतु पडळकरावर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा सगळ्या संघटना सांगलीमध्ये रस्त्यावर येणार आहे, एवढंच सांगायला इथं आलो होतो. नितीन शिंदे हेट स्पीचच्या बाबतीत त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे आणि हा जो उन्माद या सत्तेच्या जोरावर ह्यांनी करायला लागलेले आहेत, सामान्य बहुजन समाजातल्या लोकांना भीती घालायचं काम करायला लागलेले आहेत, हे शिवाजी महाराजांची तत्व नाहीत. शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं, ज्याचा धर्म त्याने करावा, इतरांनी बखेडा करू नये. हे म्हणजे छत्रपती शिवरायांपेक्षा मोठे झाले का? कोण आहे पडळकर, कोण शिंदे? त्यामुळे ह्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये पहिली गोष्ट, आणि त्यांचं त्यांनी काम करावं, म्हणजे विधानसभेत जाऊन प्रश्न मांडावेत, चांगली कामं करावीत, हे आम्ही सांगायला इथं आलेलो आहोत. लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांनी त्यांचं काम करावं, आम्हाला उगाच डिवचण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.